मस्त ऊन पडलं एकदम कडक. अवस्था बघा काय झाली. जे नांगरायचे तिकडे ते मी पोचलो आहे.
ही एक मळी झाली आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raj Unfiltered या चॅनलवरती. तर डेलीप्रमाणे आत्ता वाजले सात आणि दूध वगैरे काढून झाले. आता ते पप्पा घेऊन जातील. आणि आज राहिलं कामाचं, तर आत्ता मी जाणार आहे आमचा जो पॉवर टिलर आहे तो चालवायला. तर नांगरा नांगरायचं आहे थोडं एकाचं, त्याचं म्हणजे कोळीत करायचं आहे म्हणून ते नांगरायला जायचं आहे. <clears throat> आणि म्हणत असेल की हा रोज एकाच टी शर्टवर असतो, तर माझं दूध घालण्यासाठी दूध काढ काढताना जाण्यासाठी माझे हेच कपडे असतात, हेच टी शर्ट असतं. सगळे कपडे घालून ते खराब करण्यापेक्षा मी एकच घालतो. रोज धुतो पण ते हेच घालून जातो, कारण शेणाचे वगैरे डाग पण उडाले तर ते जात नाहीत म्हणून. त्यामुळे माझ्याकडे हा एकच, म्हणजे मी एकच घालतो हा टी शर्ट आणि हा खाली हाफ पॅन्ट घालतो. डेलीच आहे आपला. संध्याकाळी वेगवेगळा असतो. तर आत्ता बारीक सारीक काम आहे ते करून घेतो, आवरून घेतो. परत जायचं पण आहे ते नांगरण्यासाठी. गाडी आमची अल्टो बाहेर होती भरपूर दिवसांनी धुक्यामध्ये, त्याच्यामुळे ना वरती स्पॉट पडतात असे बारीक बारीक छोटे छोटे टिपक्यांसारखे. पण आता ही स्कूटी आहे, तिला बाहेर काढतो म्हणजे अल्टो प्रॉपर लागेल आतमध्ये, कारण इकडे ती आमची रेडी ठेवलेली आहे त्याच्यामुळे. आणि वातावरण एवढं मस्त आहे ना, मस्त ऊन पडलं एकदम कडक. अजून पण थंडी वगैरे आहे, खतरनाक एकदम. बघा मस्त एकदम. हे बघा दाखवतो अवस्था बघा काय झाली. तिला धुवेन नंतर, आता टाईम नाही मला. <clears throat> पूर्ण खराब झालं. आता ही गाडी बाहेर काढतो ती स्कूटी, मग ही प्रॉपर लागेल, मग तिला नेऊन समोरच्या फ्रंट साईडच्या खळ्यामध्ये लावेन. हे बघा ऊन बघा, वातावरण बघा किती प्रसन्न वाटतं.
जे नांगरायचे तिकडे आता मी पोचलो आहे. आता नांगरायला चालू करतो, किती वेळ लागतो बघूया आता. आता तरी नऊ वाजलेत, नऊ साडेनऊ झालेत. जरा स्टार्ट वगैरे करून थोडा वेळ चालू ठेवायला लागेल ट्रॅक्टर, मग नंतर चालू परत रनिंग करता येईल. कारण चालू नाही केलं आहे ना आता. भात लावणी झाल्यापासून जवळजवळ दोन दोन तीन महिने झाले, तीन महिने झाले. मग आता थोडा वेळ चालू ठेवेन, दहा सव्वा दहा वाजता मग चालू करेन. बघू किती वेळ लागतो ते.
ती एक मळी, ही एक मळी, ती ती आणि ती बाजूला आहे ती. ही मी आता थोडी नांगरली आहे अशी. आता बघू किती वेळ लागतो ते.
ही एक मळी झाली आता, ती एक आहे पुढची, ती एक आहे, ती एक आहे आणि आता ही नांगरणार मी.
ती पण झाली, ही पण झाली, ही पण झाली, ती पण झाली, ती पण झाली. तर आता फायनली सगळं झालं नांगरून वगैरे. दोन ते तीन तास गेले माझे, पण झालं आहे तर कंप्लीट आहे बघा, दिसतंय. आत्ता जातो घरी. मगाशी काय भाकरी खाल्लेली आणि मी काय एक टाईम खातो, त्याच्यामुळे आता काही जेवायचं वगैरे नाही. जरा फ्रेश होईन, जरा आराम करेन, कारण सवय नाही ना. ते पूर्ण हाताला आहे बघा फोड वगैरे आले, दिसतंय ह्या पण आणि या साईडला पण आले. तर आता जाईन, थोडा फ्रेश वगैरे होईन आणि जरा आराम करेन. तर आत्ता जस्ट दूध वगैरे काढून झालं आहे. मी आत्ता जातो घरी. झोपलेलो जरा मी, कारण दमायला झालं त्याच्यामुळे. आणि दूध काढलं वगैरे, पप्पाने काढलं दोन म्हशींचं, मी काढलं एका म्हशीचं, पप्पाने तीन म्हशींचं काढलं, सॉरी मी एका म्हशीचं काढलं. आणि आता जातो मी घरी. तर नक्की सांगा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते. लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.